तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीसाठी तुमच्यासाठी मी मराठी उखाणे आणले आहेत, ते तुम्ही ऐका. ऐकल्याने पाठही होऊ शकतात, एवढे सोपे उखाणे आहेत. ऐका तर मग मराठी उखाणे. उखाणा नंबर 1. लसणात लसूण गावरान लसूण, लसणात लसूण गावरान लसूण, रावाची राणी म्हणते डॅश डॅशची खूण. लसणात लसूण गावरान लसूण, लसणात लसूण गावरान लसूण, रावांची राणी म्हणते डॅश डॅशची सून. उखाणा नंबर 2. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, रावांना देते मी लाडवांचा घास. कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, कृष्णाच्या बासरीचा राधेला लागला ध्यास, रावांना देते मी लाडवांचा घास. उखाणा नंबर 3. समुद्राचे पाणी लागते खूप खारे, समुद्राचे पाणी लागते खूप खारे, रावांसाठी तोडून आणले चंद्र आणि तारे.